नमस्कार मित्रांनो, मी सुरेश कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. तुम्हाला आत्ता स्क्रीनवरती टेकडी दिसत असेल, त्या टेकडीचा, तारकेश्वर टेकडीचा व्हिडिओ आपण मागे केलेला आहे, त्याच्याबद्दल मी आज बोलणार नाही आहे. हा तिसऱ्या नंबरचा पूल आहे मुळामुठेवरचा, येरोडा गावातला. हा बंडगार्डन ते येरोड्याला जोडतो. आपल्या डोक्यावर जे आहे ते मेट्रोचा मार्ग आहे. हा मेट्रोचा मार्ग आहे. हा नदी क्रॉस करून आला येरोड्यावरून आणि हा बंडगार्डनला असा चाललेला आहे. म्हणजे आत्ता माझ्या डाव्या हाताला बंडगार्डन मेट्रोचं स्टेशन आणि आत्ता मी तुम्हाला दाखवलं इकडे ह्या भागात असणारं तारकेश्वराची टेकडी, याच्या मध्यावर आपण उभे आहोत. मित्रांनो, कधी काळी आम्हाला वाटलं पण नव्हतं की आपल्याकडे मेट्रो येईल आणि बंडगार्डन जिथे आत्ता एवढी ट्रॅफिक, एवढी गजबज दिसते, अत्यंत शांत असणाऱ्या परिसरात एवढी गजबज वगैरे राहील. या मेट्रो स्टेशनच्या, बंडगार्डनच्या जे मेट्रो स्टेशन दिसतंय त्याच्या डाव्या हाताला आमचे डॉक्टर राहायचे आणि त्या सोसायट्यांच्या बाहेरच अनेक खाद्यपदार्थांचे स्टॉल लागायचे त्या काळी. भेळीचा असेल, पाणीपुरीचा असेल, वडापावचा असेल, ऊसाची गुऱ्हाळं होती. आणि मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे, म्हणजे बंडगार्डनच्या या उद्यानाचा उल्लेख केल्याप्रमाणे हे बंडगार्डन अखंड होतं. कारण आता आपण जो रस्ता पाहिला, म्हणजे हा रस्ता नव्हता पूर्वी आणि हे बंडगार्डन असं अखंड होपासून पलीकडे म्हणजे रस्त्या टोकापर्यंत, आणि असा हा सगळा परिसर आम्ही त्या काळी आनंदाने या बंडगार्डनमध्ये व्यतीत केलेला आहे. आज बंड आहे नावाला, कारण ते फोडण्यात आलंय. पाटबंधारे विभागाने त्याचं वाटोळं केलेलं आहे. काय त्यांनी गेट टाकले, काय केलं, पाण्याचा प्रवाह कमी झालेला आहे, नदी गटारासम झालेली आहे, प्रवाह नियमित वाहत नाही, त्यामुळे नदीची स्वच्छता नाही, दुर्गंधी आहे आणि गार्डनही अस्तित्वात नाही. त्यामुळे बंड असून नसल्यासारखं आणि गार्डनचं अस्तित्व पणाला लागलेलं आहे. नाही म्हणायला थोडी झाडी समोरही दिसून येत आहे बंडगार्डनच्या तुटलेल्या भागात, म्हणजे दोन तुकडे पडलेत, त्या भागातही झाडी मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे. नदीपात्रातही झाडी खाली आहे, आपल्याला दिसत असेल या खालच्या भागातही झाडी भरपूर आहे.
म्हणजे ह्या भागातून आपण जर असा कॅमेरा इकडे हे केला आणि तुम्हाला नदी दाखवायची झाली तर ती अशा पद्धतीने मला तुम्हाला दाखवता येईल. खाली आपल्याला नदीचा प्रवाह दिसतोय, जुना ब्रिजसुद्धा दिसतोय आपल्याला, फिट्स गेरॉल्ड. आणि हे बंडगार्डनचं नसलेलं गार्डन. आणि या तिसऱ्या नंबरच्या पुलावरून चाललेल्या गाड्या आणि समोर असलेलं हे बंड गार्डनचं मेट्रो स्टेशन. काळ बदलत राहतो, काळाच्या बदलण्याचा आपल्या लक्षात येत नाही. आपल्याला बदल झाल्यानंतर ते बदल जाणवतात, दिसून येतात आणि मग आपण त्यांच्याशी संबंधित आठवणी जागवायला लागतो. तशातला हा प्रकार आहे असं मला या निमित्ताने सांगायचं आहे. बंड असून नसल्यासारखं त्याची दुरावस्था. गार्डन बंडाच्या दोन्ही बंडाच्या नदीच्या प्रवाहाच्या उजव्या हाताला असणारं बंडगार्डन, त्याचीसुद्धा दुरावस्था झालेला आहे. त्याचे दोन तुकडे पडलेत. आणि ह्या सगळ्या पसाऱ्यात मूळ परिसंस्था, मूळ बगीचा आणि इथल्या उपनगराचं अस्तित्व, इथल्या लोकांचं जगणं फार बदलून गेलं आहे. कारण जगण्याला वेग आहे, जगण्याला धार आहे, फक्त जगण्याला सुख, शांतता आणि स्थैर्य नाही, असं मला या मेट्रोच्या निमित्ताने तुम्हा सर्वांना लक्षात आणून द्यायचं आहे. आधुनिकता आधुनिकता म्हणतात ती हीच आधुनिकता आहे, परंतु ह्या आधुनिकतेत जगण्याला वेग आहे, जगण्याला शांतता नाही, समाधान नाही, असं मला या निमित्ताने तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आणून द्यायचं आहे. बंडगार्डनच्या मेट्रोच्या अनुषंगाने केलेला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला जरूर सांगा. हा बंडगार्डनचं तुम्हाला इथे अस्तित्व दिसतंय, बंडगार्डन मेट्रोचं, झाडांच्या फांद्या हालतायत. मेट्रोने अशीच चांगली सेवा देवो आणि त्यामुळे रस्त्यावरील वाहतुकीचा भार कमी हो असं वाटतंय. ते होईल का नाही हे येणारा काळच सांगेल, परंतु काळाने आज हे आमचं बंडगार्डन आमच्यापासून हिरावून घेतलंय, बंडसुद्धा आमच्यापासून हिरावून घेतलंय. त्याच्यावरून नदीचं वाहतं पाणी कधी बघायला मिळेल नाही कोणी सांगू शकणार. पावसाळ्यात पूर आल्यावर बघायला मिळेल. आणि ते जुनं ते सोनं सगळं निघून गेलेलं आहे. उरलंय ते माती, दगड आणि विटा आणि चिखल. धन्यवाद मित्रांनो. आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. या वाटेत आपल्या अनेक मित्रांना, मैत्रिणींना सामील करून घ्या. हा चॅनल शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन विषय मला सुचवत राहा. तुम्ही करा, आपण तयार करूया व्हिडिओ आणि सगळ्यांसाठी प्रसारित करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.